नमस्कार मित्रांनो, सव्वीस जानेवारी हा दिवस भारताच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी भारताने स्वतःचे संविधान स्वीकारून स्वतःला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित केले. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर केवळ राजकीय स्वातंत्र्य पुरेसे नव्हते, तर सामाजिक, आर्थिक व वैचारिक स्वातंत्र्य देणारी एक मजबूत घटनात्मक चौकट निर्माण करणे अत्यावश्यक होते. म्हणूनच भारतीय संविधानाची निर्मिती हे केवळ कायदेशीर प्रक्रिया नव्हती, तर ती सामाजिक क्रांतीची पायाभरणी होती. भारतात ब्रिटिश सत्ता काळात भारतीय समाज जाती, धर्म, भाषा, प्रांत, आर्थिक विषमता आणि अस्पृश्यतेसारख्या अमानवी प्रथांनी ग्रासलेला होता. बहुसंख्य जनता शिक्षण, संपत्ती आणि सत्तेपासून वंचित होती. अशा परिस्थितीत देश स्वतंत्र झाल्यानंतर जर मजबूत न्याय आणि समताधिष्ठित संविधान तयार झाले नसते, तर स्वातंत्र्य केवळ काही वर्गापुरते मर्यादित राहिले असते. हे ओळखून संविधान निर्मितीचे कार्य अतिशय गांभीर्याने हाती घेण्यात आले. सन एकोणीसशे सेहेचाळीस साली घटनासभेची म्हणजेच कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीची स्थापना करण्यात आली. ही सभा निवडणुकीद्वारे अप्रत्यक्षपणे निवडण्यात आली होती. सुरुवातीला या सभेत तीनशे एकोणनव्वद सदस्य होते, परंतु फाळणीनंतर भारतासाठी दोनशे नव्याण्णव सदस्य उरले. या सभेत विविध धर्म, जाती, भाषा, प्रांत आणि राजकीय विचारधारेचे प्रतिनिधी सहभागी होते. संविधान निर्मितीचा उद्देश फक्त शासन यंत्रणा ठरवणे नव्हता, तर भारतीय समाजाची पुनर्रचना करणे हा होता. घटनासभेचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आली, परंतु संविधानाचा आत्मा, दिशा आणि सामाजिक न्यायाचा पाया घालणारे व्यक्तिमत्व म्हणजे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. बाबासाहेब हे कायदेतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, समाजसुधारक आणि जागतिक पातळीवरील विद्वान होते. त्यांच्या विद्वत्तेची दखल घेत त्यांची घटनासभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणजेच चेअरमॅन ऑफ ड्राफ्टिंग कमिटी म्हणून नियुक्ती करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर संविधानाचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी देण्यात आली तेव्हा अनेक विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली. काहींनी त्यांना फक्त दलितांचे नेते म्हणून कमी लेखले. मात्र बाबासाहेबांनी आपल्या कार्यातून हे सिद्ध केले की ते संपूर्ण भारताचे घटनाकार आहेत.
त्यांनी कोणत्याही एका धर्म, जाती किंवा वर्गासाठी नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी न्याय देणारे संविधान घडवले. संविधान निर्मिती करताना बाबासाहेबांनी जगातील अनेक देशाच्या संविधानाचा सखोल अभ्यास केला. America, Britain, Ireland, Canada, Australia, France, Germany, Japan अशा देशांच्या संविधानातील चांगल्या तरतुदी त्यांनी स्वीकारल्या, पण त्या भारतीय परिस्थितीनुसार बदलून, उदाहरणार्थ मूलभूत हक्क अमेरिकेच्या संविधानातून, राज्याचे धोरणात्मक तत्वे आयर्लंडकडून, संसदीय लोकशाही पद्धत ब्रिटनकडून, तर संघराज्य रचना कॅनडाकडून प्रेरित आहे. ब्रिटिश सत्ता काळात भारतात अनेक कायदे व योजना राबवण्यात आल्या होत्या. एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा, Government of India Act nineteen thirty five हा संविधानाचा कणा ठरला. ब्रिटिशांनी केंद्र व प्रांत यांच्यात अधिकारांचे विभाजन, प्रशासकीय रचना, न्यायालयीन व्यवस्था याबाबत सूचना दिल्या होत्या. परंतु ब्रिटिश कायदे प्रामुख्याने सत्ता केंद्रित व जनतेच्या विरोधात होते. बाबासाहेबांनी या तरतुदीमध्ये लोकशाही मूल्यांचा समावेश करून त्यांना लोकाभिमुख केले. संविधान तयार करताना अनेक अडचणी निर्माण झाल्या. भारताची प्रचंड लोकसंख्या, विविधता, जातीव्यवस्था, धार्मिक मतभेद, भाषिक व प्रांतीय संघर्ष ही मोठे आव्हाने होती. काही सदस्य भारताला धर्माधारित राष्ट्र बनवू इच्छित होते, तर काहींना फक्त बहुसंख्यांचे राज्य हवे होते. अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठामपणे धर्मनिरपेक्षता, समता आणि कायद्यापुढे समानता या मूल्यांचा आग्रह धरला. विशेषतः अस्पृश्यता नष्ट करणे, आरक्षण व्यवस्था, मूलभूत हक्क, स्त्री पुरुष समानता, धर्म स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य यासारख्या तरतुदीवर मोठा विरोध झाला. परंतु बाबासाहेबांनी तर्क, कायदेशीर ज्ञान आणि नैतिक भूमिका यांचा वापर करून या तरतुदी संविधानात समाविष्ट केल्या. त्यांनी स्पष्ट सांगितले की राजकीय लोकशाही टिकवायची असेल तर सामाजिक लोकशाही आवश्यक आहे. संविधान सभेत चर्चांना तब्बल दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. सुमारे एकशे चौदा दिवस चर्चा, सात हजार सहाशे पस्तीस दुरुस्त्या सुचवण्यात आल्या. त्यापैकी अनेक बाबासाहेबांनी स्वतः तपासून योग्य त्या स्वीकारल्या. हे जगातील सर्वात विस्तृत आणि लिखित संविधान बनले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान स्वीकारण्यात आले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते अंमलात आले. सव्वीस जानेवारी हा दिवस निवडण्यामागे कारण असे की एकोणीसशे तीस साली याच दिवशी काँग्रेसने पूर्ण स्वराज्याचा ठराव मंजूर केला होता. त्यामुळे हा दिवस राष्ट्रीय स्वाभिमानाचे प्रतीक ठरला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला केवळ संविधान दिले नाही, तर शोषित, वंचित, स्त्रिया, अल्पसंख्याक आणि सामान्य माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. त्यांनी दिलेले संविधान हे क्रांतिकारी, मानवतावादी आणि भविष्याचा विचार करणारे आहे. आज भारत टिकून आहे याचे सर्वात मोठे कारण म्हणजे संविधान आणि त्यामागील बाबासाहेबांचे दूरदृष्टीचे नेतृत्व. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करताना केवळ ध्वजारोहण करून थांबणे पुरेसे नाही, तर संविधानातील मूल्ये, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय प्रत्यक्ष आचरणात आणणे हीच बाबासाहेबांना खरी आदरांजली ठरेल. भारतीय संविधान हा ग्रंथ नसून तो सामाजिक परिवर्तनाचा जिवंत दस्तावेज आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या त्या परिवर्तनाचे शिल्पकार आहेत. भारतीय संविधान लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच निवड का करण्यात आली याचे कारण एका वाक्यात सांगायचे तर त्यांच्याकडे असलेले अद्वितीय ज्ञान, आंतरराष्ट्रीय दर्जाची कायदेविषयक विद्वत्ता, सामाजिक न्यायाची स्पष्ट भूमिका आणि कठीण परिस्थितीतही तर्कशुद्ध निर्णय घेण्याची क्षमता हे होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ समाजसुधारक नव्हते, तर ते जगप्रसिद्ध कायदेतज्ञ, घटनातज्ञ, अर्थशास्त्रज्ञ आणि तत्वज्ञ होते. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ अमेरिका आणि London School of Economics Britain येथून उच्च शिक्षण घेतले होते. त्या काळात इतक्या उच्च पातळीचे आंतरराष्ट्रीय शिक्षण घेतलेला भारतीय नेता फारच दुर्मिळ होता. त्यामुळे संविधानासारखा क्लिष्ट, तांत्रिक आणि दीर्घकालीन परिणाम करणारा दस्तावेज तयार करण्यासाठी त्यांच्या इतका पात्र व्यक्ती दुसरा कुणी नव्हता. बाबासाहेबांनी जगातील अनेक देशांच्या संविधानाचा सखोल अभ्यास केला होता. America, Britain, Ireland, Canada, Australia, France, Germany अशा देशांच्या संविधानातील तरतुदी, त्यांचे फायदे, तोटे आणि त्या देशातील सामाजिक परिस्थिती यांची त्यांना सखोल माहिती होती. त्यामुळे ते केवळ नक्कल न करता भारतीय परिस्थितीनुसार योग्य तरतुदी निवडू शकत होते. हेच भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य ठरले. घटनासभेत विविध विचारसरणीचे, धर्माचे आणि जातीचे प्रतिनिधी होते. अशा सभेत मतभेद, संघर्ष आणि वाद होणे स्वाभाविक होते. बाबासाहेबांकडे तर्कशुद्ध मांडणी, कायदेशीर स्पष्टता आणि संयम होते. विरोधी मतांनाही ऐकून घेऊन त्यावर कायद्याच्या चौकटीत उत्तर देण्याची क्षमता त्यांच्यात होती. त्यामुळे संविधानाचा मसुदा तयार करताना ते सर्वांना स्वीकारार्ह असा तोल साधू शकले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः सामाजिक अन्यायाचे बळी ठरलेले होते. अस्पृश्यता, जातीभेद, अपमान आणि बहिष्कार त्यांनी स्वतः अनुभवला होता. त्यामुळे संविधानात सामाजिक न्याय, समता आणि मानवी प्रतिष्ठा यांना केंद्रस्थानी ठेवण्याची त्यांची भूमिका केवळ सैद्धांतिक नव्हती, तर अनुभवातून आलेली होती. याच अनुभवामुळे त्यांनी मूलभूत हक्क, अस्पृश्यतेचे उच्चाटन, कायद्यापुढे समानता, आरक्षण व्यवस्था आणि स्त्री पुरुष समानता यासारख्या तरतुदी ठामपणे मांडल्या. बाबासाहेब कोणत्याही एका धर्माचे, जातीचे किंवा पक्षाचे प्रतिनिधी म्हणून काम करत नव्हते. ते संविधानाकडे राष्ट्रनिर्मितीचे साधन म्हणून पाहत होते. त्यामुळे त्यांनी बहुसंख्यवादाला विरोध करून अल्पसंख्याकाचे हक्क, धर्मनिरपेक्षता आणि बंधुता या मूल्यांचा आग्रह धरला. ही भूमिका भारतासारख्या विविधतेच्या देशासाठी अत्यंत आवश्यक होती. घटनासभेतील अनेक नेते उत्तम राजकारणी होते, परंतु सर्वांकडे कायदेशीर मसुदा लिहिण्याची क्षमता नव्हती. संविधान हे भाषण किंवा ठराव नव्हते, तर ते एक तांत्रिक कायदेशीर दस्तावेज होता. बाबासाहेबांकडे विधिमंडळ, न्यायालय आणि प्रशासन यांचा प्रत्यक्ष अनुभव होता. त्यांनी आधीच अनेक कायदे, विधेयके आणि अहवाल तयार केले होते. त्यामुळे मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून ते सर्वात योग्य ठरले. ब्रिटिश काळातील कायदे, विशेषतः भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस यांचा त्यांना सखोल अभ्यास होता. कोणत्या ब्रिटिश तरतुदी लोकशाहीसाठी योग्य आहेत आणि कोणत्या गुलामगिरीला पूरक आहेत हे ओळखण्याची क्षमता त्यांच्याकडे होती. त्यामुळे त्यांनी ब्रिटिश चौकट स्वीकारताना तिथे लोकशाहीकरण केले. यामुळेच एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटनासभेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवड केली. ही निवड राजकीय नव्हती, तर क्षमता, विद्वत्ता आणि विश्वासावर आधारित होती. पुढे इतिहासाने सिद्ध केले की ही निवड अत्यंत योग्य होती. निष्कर्ष म्हणून असे म्हणता येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संविधान लिहिण्यासाठी निवड करण्यात आली कारण ते कायद्याचे जाणकार होते, जगातील सर्वोत्तम संविधानाचे अभ्यासक होते, सामाजिक न्यायाचे ठाम समर्थक होते, सर्व भारतीयासाठी न्याय देणारी दृष्टी त्यांच्याकडे होती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते भारताला केवळ स्वातंत्र्य नव्हे तर न्याय देऊ इच्छित होते.